नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. 2024च्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. येत्या 7 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2024च्या खरीप हंगामाचा पीक वीमा वितरित केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि हीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, राज्य शासनाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारला विरोधी पक्षांच्या माध्यमातून विविध प्रश्न विचारले जातात आणि त्यातच 2024च्या खरीप हंगामातील पीक वीमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती कधी वितरित केला जाणार आहे याच्या संदर्भात विरोधी पक्ष नेत्यांच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि त्याच प्रश्नाचं उत्तर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक वीमा कधी येणार आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे.
राज्यात प्रधानमंत्री पीक वीमा योजनेअंतर्गत 2024 करता एकूण 2197.15 कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही प्रगतीत असून त्यानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येईल. शासनाने आतापर्यंत 2728 कोटी मदत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वितरित केलेली आहे. शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये सर्व प्रलंबित मदतीचा निधी वितरित करण्याची कारवाई करण्यात येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होतील.
राहुल बोला.
अध्यक्ष महोदय, की यामध्ये 110% जास्त दायित्व 1927 कोटी रुपये दायित्व 2024-25 अर्थसंकल्पाच्या तरतुदी वितरित केले आहे. आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून BDS वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक 4-8 दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील. अध्यक्ष महोदय, 31 मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे BDS वर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना, 30 मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे देतात म्हणून सांगतात ना.
तर मित्रांनो, खरं तर पीक विम्याच्या संदर्भात शेतकऱ्यांना अतिशय आतुरता लागलेली आहे. पीक वीमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी येतो याची चातकाप्रमाणे शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि अशातच कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून 31 मार्चच्या पूर्वी पीक वीमा वितरण करण्याचं सांगितलं जात आहे. नक्कीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 31 मार्चच्या पूर्वी पीक वीमा वितरित होतोय का हे पाहणं गरजेचं आहे आणि 31 मार्चच्या पूर्वी पीक वीमा जर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आला तर शेतकऱ्यांसाठी ही बाब खूप दिलासादायक असणार आहे, शेतकऱ्यांना याची खूप मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.